एका गावामध्ये तीन भावंड होते. किती? तीन. आमच्या घरचे नाही सांगत, दुसऱ्यांच्या सांगत. तीन भावंड होते आणि त्यांच्यावर महादेव प्रसन्न झाले. त्या तिघांनी इतकी कडक तपश्चर्या केली की त्यांच्यावर महादेव प्रसन्न झाले. मग पहिल्यांदा विचारलं की तुला बोल, तुला काय पाहिजे? पण असं नाही म्हटलं मला सोन्याचा झुमका, असं नाही म्हटलं. त्याने काय म्हटलं की मला तुम्ही धन द्या. काय द्या? धन द्या. महादेवांचा जर सगळ्यात आवडता शब्द तथास्तु, कुणालाही प्रसन्न होतात म्हणून. मग तथास्तु म्हटले आणि त्याला धन दिलं. मग दुसऱ्या भावाकडे गेले, म्हटले तुला काय पाहिजे? त्याने म्हटलं पहिल्या वाल्याने काय मागितलं? म्हटले त्यानं धन मागितलं. मग मला पण धन द्या, परंतु त्याच्यापेक्षा दुप्पट धन द्या. महादेवाने तथास्तु म्हटले. मग तिसऱ्या भावाकडे गेले, म्हटले तुला काय पाहिजे? त्याने विचारलं पहिल्या वाल्याला काय मागितलं? ते म्हटले धन मागितलं. ठीक. दुसऱ्या वाल्याने काय मागितलं? त्याने पण धन मागितलं, पण पहिल्या वाल्यापेक्षा दुप्पट मागितलं. म्हटले बरं, मला असं करा, मला त्या दोघांच्याही धनाच्या तिजोरीच्या चाव्या तुम्ही मला द्या. मग आता बघा, त्या धन ज्यांच्याकडे त्यांना पण पैसे घेता येत नाही आणि याच्याकडे चाव्या आहेत पण ते धन उघडू देत नाही. म्हणून हे तिघांनी सुद्धा परत तपश्चर्या केली. परत महादेव प्रसन्न झाला. महादेव प्रसन्नच होत असतो. म्हणून कोणताही देव जरी प्रसन्न झाला नाही तरी शेवटी कुणाकडे येतात? महादेवाकडे. मग पहिल्या वाल्याला परत विचारलं की तुला काय पाहिजे? त्यावेळेस त्याने म्हटलं की जगातला सगळ्यात सौंदर्यवान व्यक्ती तुम्ही मला बनवा. कुणाला बनवा? मला बनवा. महादेवाने तथास्तु म्हटले. जगातला सर्वात सौंदर्यवान व्यक्ती त्याला बनवलं. मग दुसऱ्या वाल्याला विचारले तुला काय पाहिजे? पहिल्या वाल्याने काय म्हटलं? म्हटले जगातला सौंदर्यवान व्यक्ती. मग मला पण जगातला सौंदर्यवान व्यक्ती बनवा, पण त्याच्यापेक्षा दुप्पट बनवा. महादेवाने तथास्तु म्हटले. मग तिसऱ्या वाल्याकडे गेले. तिसऱ्या वाले जास्त विचित्र असतो बरं का, तिसऱ्या वाले जास्तच विचित्र असतो. मग तिसऱ्या वाल्याला म्हटलं तुला काय पाहिजे? ते म्हटलं पहिल्या वाल्याने काय मागितलं? ते म्हटले जगातला सौंदर्यवान व्यक्ती. दुसऱ्या वाल्याने काय मागितलं? जगातला सौंदर्यवान व्यक्ती, पण त्याच्यापेक्षा दुप्पट. तुम्ही असं करा, मला जे द्याल ना त्याच्यापेक्षा दुप्पट तुम्ही समाजाला द्या, बाकी सगळ्यांना माझ्यापेक्षा दुप्पट द्या. महादेवाला वाटलं पहिलाच भक्त पाहिलं मी एवढा उदार, स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याला म्हणते, असं कोणी नाही म्हणत जास्त. म्हटले पण तुला काय पाहिजे? त्यानं म्हटलं माझा एक डोळा, माझा एक कान, माझा एक हात आणि माझा एक पाय जाग्यावरच गळून पडला पाहिजे. विठाला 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 विठाला. असं आहे.
काय काय मागतोय समोरचा हे विचार करत नाही. फक्त तुम्ही भक्ती केली ना त्याचं फळ देणारे म्हणजे शंकर. एकदा काय झालं, रामायणाची कथा ऐकण्यासाठी भगवान शंकर आणि माता पार्वती अगस्त्य ऋषीच्या आश्रमावरती गेले. मग त्यावेळेस पासूनच प्रथा आहे की रामायणाची कथा ही जोडीने ऐकावी. मग कथा ऐकून आल्याच्या नंतर येत असताना, आणि हा भाग कुठे तर नाशिक जिल्ह्यात अंकाई किल्ल्यावरती आहे. आणि योगायोगाने तिथं प्रभू रामचंद्र सीता मातेच्या वियोगामध्ये होते आणि ते प्रत्येक झाडाला मिठा मारून काय म्हणायचे, माझी सीता माझी सीता. मग त्यावेळेस महादेव म्हटले किती योगायोग आहे, मी ज्यांची कथा ऐकाय गेलो तेच इथं साक्षात आहेत, त्यांचं दर्शन घ्यावं. पण नंतर डोक्यात असा विचार आला की माझ्यासोबत विद्वान बापाची विद्वान मुलगी आहे आणि आपण जर दर्शन घ्यायला गेलो तर काय म्हणेल, हा आधीच बायकोच्या वियोगात आहे ना, हा आणि माझा त्यांच्या पाया पडतोय लोक, त्याच्यापेक्षा असं करणं चुकीचं, म्हणून दर्शनाला गेले नाही. पण पुढे गेले, पण अष्टसात्विक भाव काय थांबला नाही. त्यांनी जय हो जय हो असं जोरात म्हटलं. पार्वती माता म्हटलं कुणाला म्हटलं हो तुम्ही? म्हणले माझा आराध्य दैवत इथं आहे, मी त्यांना म्हटलं. तुमचं आराध्य दैवत, बरं ठीक. मग पार्वती माता सीता मातेचं रूप धारण करून प्रभू रामचंद्रासमोर आल्या. पण त्यावेळेस रामचंद्रांनी पाठ फिरवली. मग परत सीता माता त्यांच्या समोर गेल्या, म्हणजेच पार्वती माता होत्या पण रूप सीता मातेचं घेतलं. त्यांनी परत पाठ फिरवली. त्यावेळेस लक्ष्मणजी म्हटले भैया आपली सीता मैया आ गई. त्यावेळेस प्रभू रामचंद्राने दिलेले उत्तर आहे, लक्ष्मण ही तुझी सीता माता नाही, ही तु ही माझी सीता नाही, ही तर आपली माता आहे. त्यावेळेस पार्वती मातेला अपमान झाल्यासारखं वाटलं आणि माता कुणाकडे गेल्या, शंकराकडे गेल्या. आणि त्यावेळेस भगवान शंकर म्हटले झाली का परीक्षा घेऊ? अहो खोटं बोलण्याची पद्धत आपण नाही पाहिली, देवी देवतांपासून आलेले, आता माता इतक्या लवकर हार मारणार आहेत का? नाही. म्हटले मी परीक्षा घ्यायला गेलेच नव्हते. मग फरक एवढाच आहे की तुम्ही इथून दर्शन घेतलं, मी जवळून दर्शन घेतलं. मग शंकराचं जर आराध्य दैवत कोण असेल तर ते म्हणजे प्रभू रामचंद्र. म्हणून तर रामचंद्र म्हणतात माझं नामस्मरण करण्यापूर्वी तुम्ही कोणाचं करा, भगवान शंकराचं करा, कारण माझं नामस्मरण केलं तरी हे शंकरालाच पावत.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करी महादेव.
भजन करी महादेव, भजन करी महादेव, भजन करी महादेव, भजन करी महादेव.